सुरू.
मी शुभांगी नार्वेकर, ज्येष्ठ नागरिक, सावंतवाडी रहिवासी. मी या ठिकाणी उपोषणाला पाचव्या वेळेस बसते. 4 वेळा सिंधुदुर्ग नगरीमध्ये बसले, काही उपयोग झाला नाही. शासकीय स्तरावर मला न्याय मिळालेला नाही, म्हणून मी आज आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेली आहे. माझी तक्रार आहे तहसीलदार ऑफिस, ज्या ठिकाणी सातबारामध्ये चुकीची नोंद केलेली आहे आणि ती तक्रार 2022मध्ये मी मांडलेली आहे. 22पासनं मला आजपर्यंत त्यांच्याकडनं चौकशीचा अहवाल मिळालेला नाही. उपविभागीय अधिकारी ह्या कार्यालयासमोर बसले आहे ना, त्या कार्यालयात मी 2022मध्ये अर्ज केलेला आहे. जानेवारी 22मध्ये बिनशेती आदेशाचा भंग केलेला आहे आणि इमारत बांधकाम निर्माण भवन केलेली आहे. त्याचं चौकशी अहवाल आजपर्यंत मला त्यांनी दिलेला नाही. वारंवार मी पत्रव्यवहार करत आहे. 22ला देऊन मी गप्प बसलेले नाही. नगर परिषदेला देखील मी अर्ज केलेला आहे. बिनशेती आदेशाचा भंग करून इमारत बांधलेली आहे. कंपाऊंड वॉल चुकीच्या पद्धतीनं बांधलेलं आहे आणि कंपाऊंड वॉलमुळे आम्हाला त्रास भयानक होतोय. या ठिकाणी पाणी, इथं दाखवलेले पाणी साचून राहतं. कंपाऊंड वॉल बघा या ठिकाणी, आणि पाणी साचून राहतं आणि घरात पाणी येतं. हे 2022पासून चालू आहे. 2022पासून मी नगर परिषदेला सातत्यानं अर्ज करत आहे. आज सकाळी मला त्यांनी देता येत नाही चौकशी अहवाल, स्थळ पाहणीचा अहवाल. नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन स्थळाची पाहणी करून अहवाल देणं गरजेचं आहे. नगर परिषद अशा प्रकारचा अहवाल देऊ शकत नाही. आणि आज सकाळी त्यांनी मला लेटर तसं दिलेलं आहे. भूमी अभिलेख कार्यालयाने मोर नंबर 101 5/7/2019 हा नकाशा आणि 21/1/2022 134 मोर नंबर हा नकाशा बनावट तयार केलेला आहे. बनावट नोंदी आहेत, त्यामध्ये बदल केलेला आहे, नकाशामध्ये बदल केलेला आहे. तर भूमी अभिलेख अधीक्षक आणि उपाधीक्षक हे दाद देत नाहीत माझ्या अर्जावर. मला चुकीचे पत्र देत आहेत, म्हणजे चुकीची माहिती देऊन मला दिशाभूल करणारी माहिती देणारे पत्र देत आहेत. आणि ज्यानं हा नकाशा, बनावट नकाशा तयार केला त्याला पदोन्नती मिळाली आहे त्यांच्या कार्यालयात, अधीक्षकांच्या कार्यालयात, आणि त्याच्यावर कोणतीही कार्यवाही करत नाही. आणि बनावट नकाशाची चौकशी 24/2/2024मध्ये झाली. आजपर्यंत मला त्याचा चौकशी अहवाल मिळाला नाही. आजही मी मागणी करून त्यासाठी बसलेले आहे. यापूर्वी दोनदा मी याच कारणासाठी चौकशी अहवालासाठी सिंधुदुर्ग नगरीमध्ये बसले. 24, 24, 27 तास मी जवळजवळ त्या ठिकाणी बसले. ह्या मानसिक छळ आहे, शारीरिक मानसिक छळ या शासकीय कार्यालयांकडून आहे ज्येष्ठ नागरिकांचा. तहसीलदार ऑफिसमधनं मला दिलेलं नाही, नगरपालिकेकडनं चौकशी अहवाल मिळत नाही, उपविभागीय कार्यालयाकडून मिळत नाही, उप अधीक्षक, भूमी अभिलेख आणि अधीक्षक हे सगळे एकामेकाला मिळून बिल्डरला सहकार्य करत आहेत. स्थानिक लोकांच्याशी यांचं देणं घेणं नाही. नकाशा बदललेला आहे, क्षेत्र बदललेलं आहे, खुणा त्यातल्या बदललेल्या आहेत, हद्द खुणा बदललेल्या आहेत आणि नकाशा तयार केलेला आहे. बांधकाम क्षेत्र बिनशेती आदेशाच्या विरुद्ध आहे, भंग करणार आहे, तरी असून कोणी त्यांच्या विरोधात काही करत नाही. निर्डावलेला आहे शासन व्यवस्था. आणि माझा, मी सांगते तुम्हाला जाहीरपणे की माझा हा मानसिक छळ आहे का ज्येष्ठ महिला नागरिकाचा.